फायनली आलिया भटचे फेवरेट मिल्क केक इथे आलेले आहे आणि अमेझिंग आहे. तर आता आज चाललो आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही बाहेर पडलो आहोत. मला माहीतच आहे लंडनमध्ये फिरण्याची जी सुरुवात होती ती आपण केली होती टॉवर ऑफ लंडनपासनं. आणि त्या दिवशी काय झालं की आम्ही नुकतेच आलो होतो, जेटलॅग होता, त्यामुळे आम्हाला म्हणजे डे स्टार्ट करायला सुद्धा बराचसा वेळ लागला होता. आणि मग टॉवर ऑफ लंडनला यायला पण वेळ लागला आणि मग जोपर्यंत आम्ही तिथे पोहोचलो तोपर्यंत ते बंद होणार होतं एकच तासात. तर मग तिकीट काढायचं होतं. मग मी म्हणलं की आता एका तासात तर आपलं फिरून होणार नाही, त्यापेक्षा आपल्याकडे एक एक्स्ट्रा दिवस आहे, त्या दिवशी आपण लवकर येऊया आणि लवकर तिकीट काढूया आणि सगळं काही बघूया. तर म्हणून आज आम्ही परत एकदा टॉवर ऑफ लंडनला जाणार आहोत आणि तिथे काय काय आहे हे सगळं चेक करणार आहोत. मला तिथलं स्पेसिफिकली बघायचं आहे ते म्हणजे क्राऊन ऑफ ज्वेल्स एक्झिबिशन. तर ते बघण्यासाठी आता चाललो आहोत. तर तिथे जाऊन परत तुमच्याबरोबर शेअर करते की काय काय प्लॅन असणार आहे आणि अजून कुठल्या गोष्टी आपण बघणार आहोत ते. आज आपण लंडनचं एक खूप इम्पॉर्टंट असं अट्रॅक्शन कव्हर करणार आहोत, सो स्टे ट्यून. तर पहिल्यांदा जाऊया टॉवर ऑफ लंडनला. तर टॉवर ऑफ लंडनमध्ये आम्ही येऊन पोहोचलो आहोत आणि बस स्टॉपवर उतरलो. त्यानंतर थोडासा वॉक केला. मागच्या वेळेस मी सांगितलं पण होतं, दाखवलं पण होतं ॲक्च्युली. आणि हे जे आहे हे टॉवर ऑफ लंडनची साईडचा एरिया आहे, म्हणजे बाजूचा एरिया. आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे तिकडे जिकडे एंट्रन्स आहे आणि हे आहे टॉवर ऑफ लंडनचे तिकीट्स. तर ऑलरेडीच आम्ही हे म्हणजे स्लॉट वगैरे बघून ठेवला होता, ते येऊन तिकीट्स वगैरे कलेक्ट केले आणि आता जाणार आहोत आतमध्ये. ॲक्च्युली आतमध्ये कसं आहे काय आहे हे मला फारसं नाही दाखवता येणार, कारण की तिथे फिल्मिंगला थोडे रिस्ट्रिक्शन आहेत. पण जेवढ्या केवढ्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करता येतील व्हिडिओमध्ये तेवढ्या व्हिडिओमध्ये शेअर करायचा प्रयत्न करणार. तर इथून आहे टॉवर ऑफ लंडनचा एंट्रन्स आणि I think त्या बाजूनी आहे जर का तुमच्याकडे तिकीट्स नसतील तर.
Can you take the pram?
तर इथून आता आपण एंटर करणार आहोत टॉवर ऑफ लंडनमध्ये आणि इथे वेगवेगळे टॉवर आहेत आणि टॉवरची नावं वगैरे लिहिलेली आहेत वरती, कुठलं आहे काय आहे. तर असं आहे हे व्हिक्टोरियन लाईट्स, हे दरवाजे खूप मस्त, म्हणजे अशा वाईब्स खूप छान आहेत, अशा एकदम ब्रिटिश असं फील होत आहे म्हणजे कन्स्ट्रक्शन बघून. आणि आता आपण पूर्ण आत आलो आहोत. ही जी साईड आहे ती आपण मगाशी बाहेरून बघत होतो, पण आता पूर्ण आत आलोय. इथे नेहमीप्रमाणे शॉप आहे, तर शॉपमध्ये आपण नंतर जाऊ.
पण ह्याचं बांधकाम आणि हे दगड आणि त्याचा कलर, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ना ह्याला खूप जास्त स्पेशल बनवतात. इकडून पायऱ्या चढून आपण आलो आहोत. ह्या बाजूला जे आहे ते एक वेगळा टॉवर आहे आणि इथे जर का तुम्ही बघितलं तर सगळी इन्फॉर्मेशन लिहिली आहे. सो इथे आहे white tower, museum, cafe, way out, the towers mint आणि हे काय ब्लडी टॉवर. तर असे वेगवेगळे सगळे इथे लिहिलेले आहेत आणि आपल्याला जायचं आहे त्या बाजूला. बघूया. चेतनना मी शोधते कुठे गेले म्हणून. तर इथे आहेत चेतन. मी म्हणलं कुठे गेले?
त्यांना तोफा दाखवत होतो.
ओ, तोफा आहेत ना इथे आणि गार्ड्स पण उभे आहेत. तर अशा या रॉयल तोफा इथे ठेवल्यात ओळीनी. I think 4 आहेत आणि त्या बाजूला एक गार्ड उभा आहे, या बाजूला एक गार्ड उभा आहे. तुम्हाला आता इथून एक चालत येताना माणूस दिसत असेल, ज्याने ड्रेस वगैरे वेगळा घातलेला आहे, तर म्हणजे युनिफॉर्म घातलेला आहे. तर ते ना इथले गाईड आहे टॉवर ऑफ लंडनचे. तर त्यांना एक पर्टिक्युलर काहीतरी शब्द आहे, म्हणजे ते इथली सगळी इन्फॉर्मेशन सांगतात आणि गाईडच आहेत ते. तुम्ही त्यांना काही प्रश्न विचारू शकता. सो आता आपल्याला जायचं आहे इथे आणि इकडून एंट्रन्स आहे क्राऊन ऑफ ज्वेल्सला. तर बघूया आता कुठेपर्यंत फिल्म करता येतं ते. आणि ही बिल्डिंग बघा केवढी मस्त बिल्डिंग आहे. तर इथे आता वॉक करतोय आम्ही लेनमध्ये. तर इथे सगळी इन्फॉर्मेशन लिहिली आहे. फूड नाही चालत, बेवरेजेस नाही चालत, मोबाईल नाही यूज करायचा, कॅमेरा नाही यूज करायचा आणि ऑफकोर्स स्मोकिंग नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी इथे आधीच लिहिलेल्या आहे. सो आता आपला ऑलमोस्ट नंबर आला आहे आणि आज ना वीक डे आहे, त्यामुळे ना गर्दी खूप कमी आहे, त्यामुळे लवकर नंबर लागला आहे आपला आणि लेन पुढे पुढे जाते, सो बोलताना कळत नाही आहे. But yes, I am very excited की फायनली मला रिअल कोहिनूर बघायला मिळणार आहे. आणि मला पहिल्यापासूनच वाटत होतं की मी आता लंडनला चालली आहे तर I should see it. म्हणजे काय once in a lifetime experience आहे. परत जेव्हा केव्हा लंडनला आम्ही येऊ, मोस्ट प्रॉबेबली इथे परत नाही येणार बघायला, पण मी म्हटलं पहिलीच आपली व्हिजिट आहे तर आपण जाऊया आणि बघूया. तर आता आज चाललो आहोत.
आम्ही जस्ट क्राऊन ज्वेल्सला जाऊन आलो आणि माझे डोळे म्हणजे असे दिपले की काही विचारूच नका. एवढं सोनं, एवढे डायमंड, एवढ्या म्हणजे it's very काय म्हणू शकतो ना, म्हणजे असं आणि विश्वासच बसत नाही. आणि सगळ्यात जर का बेस्ट कुठला क्राऊन असेल त्याच्यामधला तर तो होता आपला हाय.
हाय.
हाय. आम्हाला वाटलं तुम्ही कुठेतरी दिसाल. कालच आम्ही परवा तुमचा video बघितला होता.
Oh really?
Sorry तुम्हाला डिस्टर्ब केलं
कशी चालली तुमची युके?
नाही, It's okay.
बरं का.
माझं जस्ट फिल्मिंग असतं नेहमीप्रमाणे.
आम्हाला नक्की शॉर्ट बघायला मिळेल.
हो.
हो.
आम्ही काल पण बघितलं, म्हटलं तुमचा video आला नाही, कारण तुम्ही दोन दोन दिवसापूर्वी video upload केला ना काहीतरी. हां.
हा, म्हणजे सॅटर्डे संडे येत नाही, मंडे टू फ्रायडे video येतो.
हां, हो, तेच म्हटलं आम्हाला कुठेतरी दिसाल तुम्ही. आम्ही पण त्याच वेळेला आलो होतो.
अच्छा, तुम्ही कुठून आला?
आम्ही डबलिनवरूनच आलोय.
अच्छा.
कंटिन्यू करा.
It's okay, it's okay. नाही काही प्रॉब्लेम.
video चालू आहे तर
सॉरी, हो, तुम्ही कंटिन्यू करा. हो,
नाही, तुम्ही आला तर चालेल ना?
नाही, तुम्ही आलाय ऑलरेडी video मध्ये,
आमची क्लिप नाही आली तरी चालेल.
पण आपले सबस्क्रायबर्स, युट्यूब फॅमिली मेंबर्स आपल्याला भेटले तिथे क्राऊन ऑफ ज्वेल्सला आणि छान वाटलं त्यांना सगळ्यांना भेटून. तर एकदा सगळे आपल्या व्ह्युअर्सना हाय करा आणि thank you so much, तुम्ही आलात आणि बोललात, खूप छान वाटलं.
हॅलो. हो, no problem. Enjoy evening.
Thank you, bye.
Thank you.
Bye Siyana.
See you, bye.
Bye.
तर असे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स सारखे भेटत असतात आणि एवढं छान वाटतं. आणि मुख्य म्हणजे सगळेजण पहिल्यांदा येतात आणि सीयूला हाक मारतात, हो की नाही सियाना? <laughs> सगळे म्हणतात हाय सियाना, तर मस्त वाटतं एकदम. तर मी तेच सांगत होते की एवढं आतमध्ये सोनं आहे, एवढे जेम्स आहेत, हिरे, त्यानंतर पाचू म्हणजे एमरल्ड आणि काय असतात अजून रुबीज, हे खूप जास्त आहे. तर पण त्यातल्या त्यात जर का मला विचाराल तर इथे मी कोहिनूर हिरा बघितला, ते पण सांगते. तर कोहिनूर हिरा भरपूर मोठा होता, पण आता जो क्राऊनवरती आहे ना तो छोटा आहे, पण एवढा चकाकतो, एवढा चकाकतो की काही विचारायलाच नको. पण त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त मला कुठली गोष्ट आवडली तर आतमध्ये ना Imperial the crown of India असं काहीतरी एक असंच होतं ना, इम्पिरियल क्राऊन ऑफ इंडिया, तर असा क्राऊन आहे आणि तो क्राऊन म्हणजे सगळ्यात बेस्ट क्राऊन आहे.
हो, असं या.
आणि जेव्हा दिल्ली दरबारमध्ये ब्रिटिश लोकांची सगळी सभा वगैरे बसायची, म्हणजे त्या टायमाचा तो क्राऊन आहे, दिल्लीमधला बनलेला, भारतातला बनलेला, आणि तो एवढा ब्युटिफुल आहे की काही विचारायलाच नको. पण येस, मी थोडीशी शॉपिंग पण केली इथे स्टोअरमध्ये, तर घरी गेल्यावरती तुमच्याबरोबर शेअर करेन की काय काय घेतलेलं आहे ते. सियाना शौर्याचा इथे मस्ती चालू आहे. पण येस, आता आपण जायचं आहे नेक्स्ट डेस्टिनेशनला, तिथे गेल्यावरती तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी दाखवेन. आता आपण आलेलो आहोत व्हाईट टॉवर बघण्यासाठी आणि इथे सगळे लढाईच्या वेळेस जे ते गोष्टी घालतात फार्मर्स, तर त्याच्यासाठी आपल्याला आता वरती जावं लागेल. 204 पायऱ्या आहेत इन टोटल. सो असं प्रत्येक स्टोरीवरती असेल, म्हणजे प्रत्येक मजल्यावरती. सो भरपूर चढायचं आहे आपल्याला. पटकन जाऊ, बघू सगळं आणि परत येऊ.
आणि इकडे स्ट्रोलरसाठी त्यांनी जागा ठेवली आहे, कारण की खूप स्पायरल स्टेअर्स आहेत. सो स्ट्रोलर नेता नाही येणार. No stroller. चला.
आता जस्ट आम्ही टॉवर ऑफ लंडनमधनं बाहेर आलो आणि हा एक्झिट आहे आणि तिकडून एंट्री होती आणि मस्त टॉवर ऑफ लंडन फिरून वगैरे आलो आणि आता आलेलो आहोत इथे लंडन ब्रिज म्हणजेच टॉवर ब्रिज बघण्यासाठी. आणि आम्ही घेतलेला आहे छोटासा स्नॅक ब्रेक. तर स्नेहा शौर्याला इथे खायला दिलंय, आम्ही पण खातोय. आणि जनरली ना आम्ही सगळे स्नॅक्स वगैरे सगळं बॅगमध्ये घेऊनच फिरतो, कारण की मग सोपं जातं, नाही तर परत रेस्टॉरंट शोधा, मग रेस्टॉरंटपर्यंत चालत जावा, मग तिथे खाण्यात वेळ, मग साईट सीइंगपेक्षा खाण्यापिण्यातच जास्त वेळ जातो. म्हणून मग कधी पण आम्ही पाणी, थोडंसं ज्यूस वगैरे काही मुलांसाठी किंवा मग खाण्याचे पदार्थ, म्हणजे जसं आज मी चकली आणली होती, परवा एकदा उपमा आणला होता, I think काल आम्ही शेव वगैरे आणली होती. तर असं वेगळे वेगळे स्नॅक्स मी जे काय घेऊन आलेली आहे तर ते आणत असते आणि तेच आम्ही घेऊन फिरत असतो. सोपं जातात गोष्टी. पण इथून सगळ्यात जास्त छान व्ह्यू आहे टॉवर ब्रिजचा, म्हणून म्हटलं की तुमच्याबरोबर इथूनच टॉवर ब्रिज शेअर करावा की कसं आहे ते. आणि परत जर का आपल्याला टॉवर ब्रिजवरती जायचं असेल तर त्या साईडून आपल्याला जायला रस्ता पण आहे आणि हा वॉकवे आहे आणि तिथून जायला रस्ता आहे. आपण तिथे पण जाणारच आहोत, पण पूर्ण एकदा टॉवर ब्रिजचा जो व्ह्यू आहे तो तुम्ही बघा. खालून टॉवर ब्रिज कसा दिसतो हे तर तुम्ही पाहिलंच, पण आता आम्ही टॉवर ब्रिजवरती आलो आहोत आणि मागे आहे टॉवर ब्रिज आहे आणि भरपूर लोक इथे फोटो काढतात, त्याच्यानंतर व्हिडिओज बनवतात, रील्स बनवतात. तर आज मी सुद्धा इथे भरपूर सारे फोटो काढणार आहे, रील्स बनवणार आहे आणि ते सगळे रील्स जर का तुम्हाला बघायचे असतील तर मला इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. मी इंस्टाग्रामवरती पोस्ट करणार आहे लवकरच.
Early the next morning.
आज आम्ही असं ठरवलं होतं की आमच्या रिलेटिव्हसोबत हा डे स्पेंड करायचा. सो पहिल्यांदा तर आम्ही जाणार होतो, लंडनमध्ये होती रथयात्रा. सो म्हणलं की आपण इथे आहोतच तर रथयात्रा बघू कशी आहे, तर म्हणून तिथे जाणार होतो. तिथे आमच्या रिलेटिव्सना भेटणार होतो आणि त्याच्यानंतर तिथून पुढे आम्ही सगळेजण कॅफे लेटोला जाणार होतो.
अच्छा.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 आणि आम्ही आलो आहोत लंडनमधल्या सोहो एरियामध्ये. आणि जेव्हा मी प्लॅन केलेली लंडन ट्रिप त्यावेळेसच मी ठरवलेलं की मला जायचं आहे कॅफे लेटोमध्ये, कारण की इथे आलिया भटचा फेवरेट मिल्क केक मिळतो. तर ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांनाच डेझर्ट्स खूप आवडतात आणि आलिया भटचा एक मी इंटरव्ह्यू पाहिला तर त्याच्यामध्ये तिने भरपूर याचं कौतुक केलं होतं. तिच्या बर्थडेसाठी त्यांनी इथून केक आणला होता वगैरे वगैरे. सो म्हटलं की आपण तिथे जातच आहोत तर why not, म्हणून मग म्हटलं की आज इथे येऊया. तर इथे माझ्या मागे आहे कॅफे लेटो आणि बाहेर भरपूर मोठी लाईन आहे आणि आपल्याला लाईनमध्ये उभं राहायचं आहे आणि आतमध्ये कसं आहे काय आहे हे मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार. So let's go. या.
कॅफेलेटोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डेझर्ट्स मिळतात, मोस्टली केक्स, पेस्ट्रीज मिळतात आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बेवरेजेससुद्धा मिळतात, जसं की कॉफी मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे टी मिळतात आणि इतरही काही गोष्टी मिळतात. आम्ही स्पेशली आलो होतो ते म्हणजे Alia Bhatt's favourite milk cake खाण्यासाठी. मिल्क केकमध्ये सुद्धा 3 फ्लेवर आहेत, तर ते पण तुम्ही आता बघालच या व्हिडिओमध्ये आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय केला.
फायनली आलिया भटचे फेवरेट मिल्क केक इथे आलेले आहे आणि पहिल्यांदा आहे तो म्हणजे व्हनिला केक, इथे आहे सॅफ्रन केक आणि इथे आहे पिस्ताशिओ मिल्क केक. आणि I am very excited, try करूया. मी पहिले सॅफ्रन केक ट्राय करते. अमेझिंग आहे, saffron cake is best.
Best. Okay.
तर जस्ट आता आलो घरापाशी आणि ब्रिजच्या इथे बऱ्याच गोष्टी शेअर केल्या होत्या. टॉवर ब्रिजवरती सुद्धा आपण गेलो होतो आणि खालच्या बाजूनी पण व्ह्यू कसा आहे ते सुद्धा शेअर केलं. त्यानंतर आम्ही गेलो एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला, पण तिथे काहीच video केला नाही, कारण की मुलांना पण भरपूर भूक लागलेली, आम्हाला पण भूक लागली होती चालून चालत, कारण की टॉवर ऑफ लंडनमध्ये पण भरपूर चाललो आणि टॉवर ब्रिजच्या इथे पण भरपूर चालणं झालं. तर आता जस्ट जेवण करून घरी आलो आहोत आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 9, तरी पण उजेड बघा केवढा आहे बाहेर. तर आता जस्ट घरी जाऊ, इथे मागेच आमची अपार्टमेंट आहे तर तिथे जाणार आणि आता माझं इतर काम एडिटिंग आणि सियाना शौर्याचं आवरणं वगैरे या सगळ्या गोष्टी. पण आजचा video लंडनमधला हा शेवटचा video असणार आहे. तर I hope की तुम्हाला हे लंडनमधले व्हिडिओज बघायला आवडले असतील. अजूनपर्यंत तुम्ही इतर video पाहिले नसतील तर नक्की ते बघा. UK ट्रिपची वेगळी प्लेलिस्ट मी ऑलरेडी बनवलेली आहे. पण येस, आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि उद्याचा video खूप सरप्रायझिंग आहे, तर उद्याचा video बघायला अजिबात विसरू नका. भेटते तुम्हाला सकाळी 10:30 वाजता, उद्या सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.